शुभ दुपार सर्वांना. तर आज आहे म्हणलं उद्याच्याला आहे आमच्या गावची जत्रा आणि त्याचीच ही सारी जी तयारी आहे ते तुम्हाला दाखवण्यासाठी आज व्हिडिओ करीत आहे. आणि आमच्या घरापुढीच जत्रा बसती आणि आमच्या घराच्या साईडला जे आहे खूप छान असं संतोषी माताचं मंदिर आहे आणि संतोषी माताची जत्रा आहे ही. आणि आंबट वगैरे बिलकुल चालत नाही स्वयंपाकाला. तर असे मोठे मोठे भगुने आणले आणि वरण भात भाजी आणि गोड भात म्हणून पायसम म्हणून म्हणतात आमच्या साऊथमध्ये, तर गुळाचं असतं आणि तेच करतात. आणि आंबट बिलकुलही चालत नाही आणि भातच करतात. त्याच्यामुळं हे असे भरपूर असे मोठे मोठे भगुने आणि खूप मोठं असं ग्राउंड आहे आणि इथंच सगळं जेवण खावण स्वयंपाक पकवणं असं होतंय. आणि आता ही जे आहे आणून टाकलेलं आहे सकाळी दुपारी सामान. हे बघा बसायला चटया वगैरे. आता संध्याकाळी भरपूर असा गर्दा असतो इथं, बाया वगैरे पण येतात भाजी सब्जी कट करायला, आचारी पण असतो. आणि संध्याकाळी मस्त असं भरपूर गर्दा असतो. पाणी पण आपल्याच इथून घेतात. बघा टेंट वगैरे पण लावला आणि भरपूर अशी मोठी जत्रा भरते, त्याचा व्हिडिओ तुम्हाला शेअर करणारच आहे. आणि मंदिर पण खूप छान आहे संतोषी माताचं आणि मूर्ती पण खूप सुंदर आहे. आणि गावगावचे आसपासचे खेड्यापाड्याचे भरपूर अशी पब्लिक येते जत्राला पण. आणि संध्याकाळी मस्त चुली पेटवून पूजा वगैरे करून 12च्या पुढे स्वयंपाक सुरू होतो.
झालेली आहे आता संध्याकाळ झालेली आहे तयारी.
आणि झालेली आहे आता संध्याकाळ. आणि संध्याकाळचा व्हिडिओ आहे.
आहे स्वयंपाक सुरू
टाकलेला आहे आणि आता करणार आहेत स्वयंपाकाला सुरुवात. कमास कम 12च्या अंदाजामध्ये स्वयंपाकाला सुरुवात होती. आणि आपल्याच इथून स्वयंपाकाला प्यायला असं भरपूर पाणी आपण देतो. आणि संध्याकाळी रात्रभर चहलपेल असती. पहिलं तर मस्त चुलीची पूजा करतात, पुन्हा काहीतरी मग चिवडा वगैरे खाऊन टिफिन करून असं गल्लीतल्या ते सर्व बाया बोलून वांगे वगैरे कट करून मस्त संध्याकाळी असे स्वयंपाकाला सुरुवात करतात. आणि बघा आता इथं रात्रभर असा गर्दा चालू असतो आणि सकाळी मग जेवण खावण भरपूर असं हे असते. तर आता सुरुवात होणार आहे स्वयंपाकाला. तर संध्याकाळी वाजलेले आहे 11:30. पाणी वगैरे सगळं दिलेलं आहे आणि भरपूर असे लोक पण आलेले आहेत. आणि स्वयंपाक करायला सगळे आता देवाचं काम आहे म्हणून मदत करतात, पण त्यांचे त्यांचे पूर्ण कमिटीचे जे माणसं असतात तेच करतात. पण आपल्यासारखे बी हाताखाली देणं करणं देवाचं काम आहे म्हणून पुण्याचं काम आहे म्हणून कुणीच मागं हटत नाही. आणि संध्याकाळी 12 वाजता मस्त चुलीची पूजा वगैरे करून छान असं टिफिन बिपिन करून सगळं बाया वगैरे पण मस्त सब्जी टमाटे टमाटे तर नसतात ह्या पूजेला स्वयंपाकाला पण, तर बाया वगैरे वांगे आलू मस्त कट करीत आहे. तर संध्याकाळी आज थंडी पण नाही आहे बघा, नाही तर भरपूर असा गारवा थंडी सुरू होती, पण आज बिलकुलही अशी थंडी नाही, उलटं पंखा लावावा लागायला आहे. आणि मस्त असे भगुने स्वच्छ धुवून छान व्यवस्थित असा स्वयंपाक बनवतात. तर झालेली आहे आता संध्याकाळीच स्वयंपाकाची तयारी. सकाळी जे आहे ते 5 वाजूस तर हे स्वयंपाक चलतो.
आणि मग 5च्या पुढून आता त्यांची तयारी असती मंदिराची वगैरे, पालखी वगैरे काढतात देवीची. आणि खूप असे सोहळे असते तर मंदिरात. हळदी कुंकाचा पण कार्यक्रम ठेवतात, पुन्हा रांगोळीची स्पर्धा पण ठेवतात. आणि झालेली आहे सकाळ. आणि बघा किती स्वयंपाक असं किती लय भगुने शिजवलेले आहेत, वरण भात भाजी. आणि असं 7-8 क्विंटल असं तांदूळ शिजवतात. आसपासचे पूर्ण गोर गरीब खेडेपाड्याचे लोक सगळे येतात आणि सगळ्याला असं अन्नदान भरपूर होतं, कमी तर पडतच नाही. आणि भरपूर बघा त्याच्यामध्ये आहे असं वरण. आणि 2-3 भगुन्यामध्ये असं वरण शिजवलं आणि एकदम असं घट्ट की पातळ नाही की काही नाही. आणि सुपर असं मस्त झणझणीत बिना टमाट्याचा सुपर असा स्वयंपाक केलेला आहे. आणि हे बघा, ह्याच्यात पण वरणच आहे. आता हे सकाळी वाजलेले आहेत 8, ते व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करीत आहे. आणि बघा इतके लय भगुने रात्रभर काम करून सगळेजण दमलेले आहेत. आणि हो काय तिसरं भगुन आहे जे आहे डाळीचंच आणि बिना टमाट्याचंच आहे. नाही तर आमच्या साऊथमध्ये आंबट शिवाय तर बिलकुलही जेवण जात नाही, पण संतोषी माताला बिलकुल आंबट चालत नाही. आणि रात्रभर स्वयंपाक करून सगळे थकलेले आहेत. आता सकाळी जराशी थंडी म्हणून बसलेले आहेत. आणि हे बघा, हे आहे गोड भात, ज्याला पायसम म्हणतात. गूळ, मस्त ड्रायफ्रूट, दूध वगैरे सगळं टाकून असं पातळ खीर केल्यावानी करतात. आणि हे सगळं सब्जी वगैरे कट करून ठेवलेली. आणि एवढे भगुने जे ते बघा पकून ठेवलेले आहेत, ज्याने की कुणालाही स्वयंपाक कमी पडणार नाही, कुणी येऊ काही येऊ. तर आता चलायलेली आहे. आता आईची जी पालखी आहे आपल्या देवीची, ती काढायची तयारी. तर सगळेजण आता तिकडेच गेलेले आहेत. आता निघती पालखी. हे का मस्त आलू वांग्याची भाजी केलेली आहे भरपूर अशी. किती मोठाले भगुने आहेत ते तुम्ही बघू शकता. आणि हे बघा आमच्या गाडीचं शटर तयार झालेलं आहे. इथं ठेवलेली आहे आम्ही गाडी, कारण बाहेर आज भरपूर गर्दा असतो म्हणून. आता कालच शटरचं काम पुरी झालं, तिथं आजच मध्ये लावलेली आहे गाडी. हे सगळं आसपासचा परिसर आहे आमच्या घराचा. एवढे मोठं असं टेंट टाकलेलं आहे भरपूर. आणि कमी जास्तीला पुन्हा पण भात शिजवावा लागतो, त्याच्यामुळं चुलीचा जे इस्तूर राहतं बिलकुल असं गार होऊ देत नाही, चालूच असते. तर मस्त झालेली तयारी.
मैं तो आरती उतारूं रे संतोषी माता की, ओ मैं तो आरती उतारूं रे संतोषी माता की, मैं तो आरती उतारूं रे। जय जय संतोषी माता, जय जय।
आणि बघा, आमच्या देवीचे किती सुंदर मंदिर बी आहे आणि मूर्ती बी इतकी सुंदर आहे आणि खूप अशी नवसाला पण पावती. आणि त्याच्या पुढे जे होती ते नवग्रहाची पूजा मी तुम्हाला दाखवलेली आहे आणि मस्त रांगोळ पण काढलेली आहे आणि खूप छान अशी सजावट असती. आणि आता आम्ही निघलेलो आहोत जत्रामध्ये. काही घ्यायचं तर नाही, छोटं मोठं सामान घ्यायचं आहे. तर आमच्या गावची जत्रा कशी असते खेडेगावाची, सिटीच्या तर तुम्ही भरपूर अशा बघितल्या असत्या, पण खेडेगावातली जे जत्रामध्ये फिरायची मज्जा असते की नाही, ते लहानपणीचे पूर्ण दिवस आपल्याला आठवतात. कसे आपण आईच्या मागं, वडिलाच्या मागं जत्रामध्ये फिरतो, फोटो काढतो. आणि पहिल्यापेक्षा आता काहीही राहिलं नाही. नाही तर पहिलं फोटो काढायला पण खूप असा आनंद वाटायचा, उत्साह वाटायचा. आजकाल तर फोन आलेले आहेत, कधी पण कुठं पण फोटो काढा, काहीही करा. नाहीतर पहिलं लेकरं लहान होते तर सदा जत्रामध्ये संग यायचे. आजकाल काही नाही, आपले आपले पैसे घेतात मुलं आणि मस्त फिरतात. नाही तर पहिलं लहानपणी आईवडिलाच्या मागं फिरायचं, हे घेऊन द्या, ते घेऊन द्या. त्या आठवणी ते जत्रामध्ये फिरताना एकदम ताज्या होतात. आणि आमच्या छोटूशा गावची कशी जत्रा आहे काय नाही ते तुम्हाला दाखवण्यासाठी हे सगळा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करीत आहे. आणि मी काही वस्तू घेतल्या नाही, घरी भरपूर हे सामान आहे, फक्त रेट वगैरे विचारू लागले आणि फक्त घेतलेला आहे. आज आमच्या जिनाचा बड्डे आहे, त्याच्यामुळे एक फक्त मी छोटूसा बॉल घेतलेला आहे आणि छोटूची एक छोटंसं सामान घेतलेलं आहे, जास्त काही घेतलेलं नाही. पण सगळी जत्रा मी जी आहे फिरून आलेली आहे. आणि मला जत्रामध्ये फिरायला भरपूर आवडतं, कारण लहानपणीच्या आठवणी आपल्या ताज्या होतात. आणि पुन्हा येताना काय नाही असं तिखट मुरमुरे खायला कुणाला आवडतं की नाही जत्रामधले, ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि इथं खेळायचे आले होते लेकरांचे, आणि लेकरांना खेळल्याशिवाय बिलकुल जमत नाही. छोटे लेकरं भरपूर असे उड्या मारू लागले आणि सामान भरपूर आलं होतं. आमचं गाव लहान आहे पण जत्रा भरपूर अशी मोठी बसती. आणि आता आमच्या गावामध्येच म्हणलं तर आयप्पा स्वामीची जत्रा बसती, संतोषी माताची जत्रा बसती आणि आता साईबाबाची पण जत्रा आहे. त्याच्यामुळे जे हे गोरगरीब आपलं सामान बिमान विकत असतात ते 15 दिवस महिनाभर आता आमच्या गावामध्येच राहतात, कारण एकाच गावामध्ये तीन तीन जत्रा असतात अशा. त्याच्यामुळे त्यांची विक्री पण भरपूर होती आणि लहान लेकरं सामान बी भरपूर घेतात. तर अशी फिरून मस्त जत्रा बघितलेली आहे. आणि आमच्या गावची जत्रा कशी वाटली काय नाही ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर like, share and subscribe my channel. आणि पूर्ण असा गर्दा भरपूर आहे बघा जत्राला. आणि गावगावचे खेड्यापाड्याचे भरपूर लेकरं, माणसं, बायास भरपूर असं आलेले आहेत. आणि सगळ्यांनी जे आहे प्रसाद ग्रहण केलेला आहे मस्त. आणि कुणालाही असं अन्न कमी पडलेलं नाही. संध्याकाळी 7 वाजूस तर स्वयंपाकचं बिलकुल कमी पडला नाही. सगळे खाऊन खाऊन उरून असं गाई वासराला टाकून दिलेलं आहे. इतका भरपूर स्वयंपाक करतात आणि कुणीही उपाशी जात नाही देवीच्या दारातून. आणि आमच्या देवीचं मंदिर पण कसं वाटलं काय नाही तुम्हाला, आणि आमची देवी पण कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या अलग अलग प्रांतामध्ये जे अलग अलग पूजा असतात, अलग अलग स्थापना असतात, तेच दाखवण्याचं एक उद्दिष्ट असतं हे व्हिडिओ काढणं म्हणजे. नाहीतर ज्याच्या त्याच्या गावामध्ये सगळंच घडत असतं, सगळेच पूजा असतात. पण आता आमच्या गावामधलं कसं आहे, काय नाही, आमचं गाव कसं आहे, तिथली पूजा पाती कशी आहे, ते दाखवलं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तर सगळ्यालाच घर बसल्या कळतं की ह्यांच्या ह्यांच्या प्रांतामध्ये अशी करतात असं. त्याच्यामुळं हे व्हिडिओ काढणे आहेत. आणि कसा वाटला व्हिडिओ काय नाही ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि आमची संतोषी माताची मूर्ती जी आहे ते तुम्हाला आवडली की नाही ते पण सांगा. आणि नवग्रहाची पूजा जी तुम्ही पाहिली ती पण आवडली की नाही ते सांगा. आणि मग आमच्या मुलीने घेतलं होतं एकच किचन आणि दुसरं भरपूर सामान आहे. मीच तिला म्हणलं काही घेऊ नको म्हणलं, घरी भरपूर सामान आहे, हे घ्यायचं आणि ते फेकून द्यायचं, वेस्ट पैसा घालणं नको म्हणून थोडंसं सामान घेतलेलं आहे. आणि लास्टला मस्त जत्रा फिरून आलेलो आहोत घरी.
रडायली म्हणते ना. हे काय स्पीकर?